हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज रोज एवढा मोठा ब्लॉग नाही आहे, आज मी मिनी ब्लॉग शूट केला आहे, तर मग तेच म्हटलं तुमच्यासोबत शेअर करूया. तर आम्ही निघालेलो आहोत हॉस्पिटलला. आता हॉस्पिटल म्हटलं तर <laughs> कुठलं हॉस्पिटल, तर डोळ्याच्या दवाखान्यात आम्ही इथे आलेलो आहोत, कारण माझ्या डोळ्यांना थोडा प्रॉब्लेम होत होता, माझं डोकं वगैरे दुखत होतं, चष्म्याचा नंबर वाढला <laughs> होता त्यामुळे. तर या ठिकाणी सुंदर नेत्रालय इथं आम्ही डोळ्याच्या दवाखान्यात आलो आणि तिथून जायला खूप वेळ झाला. तर मग आहो बोलले की आता तू कधी घरी आपण जाणार, कधी तू स्वयंपाक बनवणार, कधी आपण जेवणार, त्याच्यापेक्षा जाता जाताच जेवण करून जाऊया. तर जातानाच मग आम्ही इथं Chappan Bhog या हॉ हॉटेलला थांबलो, तिथं तिथं जेवण क करून घरी आलो. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की स्पेशली मी हे थाळी दाखवण्यासाठी आजचा व्हिडिओ शेअर करते. तर इतकी सुंदर थाळी होती Chappan Bhog हॉटेलमध्ये. तर मी पहिल्यांदा सगळं दाखव सांगते की काय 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 होतं तिथं. तर सगळ्यात आधी स्वीट डिशपासून स्टार्ट करते. तर पहिल्यांदा जिलेबी, त्यानंतर आमरस, तर त्यानंतर दहीवडा होता, सगळ्या प्रकारचे दोन तीन प्रकारच्या चटण्या होत्या, सॅलेड होतं आणि कढी, वरण, अजून पोळी म्हणजे चपातीचा फुलका होता, त्याला तूप लावलेलं होतं. आणि त्यानंतर भाग भाकरी होती बाजरीची छोटीशी, त्यावरती गुळाची पावडर होती आणि <clears throat> त्याच्यावरती मस्त अशी तुपाची धार त्यांनी दिली होती आम्हाला. आणि त्यानंतर या ठिकाणी बटाट्याची भाजी, मटकीची भाजी, त्यानंतर पनीरची पण भाजी ग्रेव्हीमधली, म्हणजे चार पाच प्रकारच्या तर फक्त भाज्याच होत्या. आणि त्यानंतर एक अशी वांग्याची हे हे होती सुकी भाजी, त्यानंतर पुरी आणि एक असा वेगळ्या प्रकारचा वडा होता. मे बी तो टेस्टने मला असं वाटलं की तो मुगाचा वडा आहे, फ्राय केलेला होता तो वडा. आणि त्यानंतर साईडला आम्हाला जलजिराचं जलजिरा पण दिला होता एक छोट्याशा ग्लासमध्ये, तुम्ही पाहू शकता ग्रीन कलरच्या ग्ला पाणी पाण्यासारखं.
आणि त्यानंतर पापड होते. आणि हे एवढं सगळं पाहूनच माझं पोट भरलं होतं आणि तेवढ्या ह्याच्यातच मी एकदम फुल झाले होते. आणि या ठिकाणी पिल्लू मस्त एन्जॉय करतोय पापड खाता खाता. तिथले सगळे जे मुलं होते वेटर वगैरे त्यांच्यासोबत मस्त रमला होता. तर हेच एवढं शेअर करायचं होतं. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनललाही subscribe करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.